आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
दानोळी निमशिरगाव रोडवर असलेल्या तुकाई डोंगराच्या पायथ्याशी निर्जनस्थळी पतीने पत्नीचा चारित्र्याच्या संशयावरून खून केल्याची घटना घडली आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी साडेसात ते आठ वाजण्याच्या दरम्यान झाली आहे. या खून प्रकरणी संशयित आरोपी उमर मैनुद्दीन कोळुसकर, वय वर्ष सत्तावीस, राहणार जत बोरगी, जिल्हा सांगली याला जयसिंगपूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. संशयित आरोपी हा या घटनेतील मयत त्याची पत्नी सायराबानू कोळुसकर, वय वर्ष बावीस, हिचा काटा काढण्यासाठी दानोळी येथे सुरुवातीला आल्याचे समजते. त्यानंतर तिथून संशयित आरोपी उमर याने तुकाई डोंगराच्या पायथ्याशी पत्नीला फिरायला जाऊया म्हणून घेऊन आला. मात्र संशयित आरोपी उमरच्या डोक्यात भलतेच शिरले. त्याच्या डोक्यात एकच राग होता, तो म्हणजे चरित्र्यावरचा संशय. संशयित आरोपी उमर याने पत्नीच्या डोक्यावर, तोंडावर, पाठीवर सुरुवातीला दगडाने घाव घालून नंतर धारदार हत्याराने पोटावर वार करून तिचा निर्घृणपणे खून केलाय, अशी माहिती घटनास्थळी मिळाली आहे. या घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके तसेच पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, महिला पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांच्यासह गुन्हे शोध पथकातील अंमलदार निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रुपेश कोळी, बाळासाहेब गुत्ते कोळी तसेच फारुख जमादार, चंदर बन्ने व चालक माने, शेखर ओगडे यांनी तात्काळ देहगुण पाहणी करून पंचनामा केला आहे. या घटनेने या परिसरात एकच खळबळ माजली आहे. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच या ठिकाणी भग्यांची व नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. तर अवघ्या तीन महिन्याच्या बाळाला स्वतःच्या बापाने पोरकं केलं आहे. मयत सायराबानू हिला दोन मुले आणि एक तीन महिन्याची मुलगी अशी अपत्य आहेत. घटनास्थळी सायराबानू हिचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात मिळून आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरणीय तपासणी करण्याकरिता पुढे रवानगी केली आहे. या घटनेचा पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.